श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ आठ यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सर्व गरजू रुग्णांना मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर तसेच वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शिर्डीतील साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी या ठिकाणी शिबिर संपन्न झालं. नेहमीप्रमाणे शिर्डी व पंचक्रोशीतील गरजू रुग्णांना मोठ्या संख्येनं हजेरी लावत मोफत नेत्र तपासणी करून घेतली आहे. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांसह श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या कर्मचाऱ्यांनी रुग्णांना मार्गदर्शन केलंय.
कासम सैयद नीमल. मेरे को प्रॉब्लम था आंखें की इसका. बाकी ये चश्मा मिलने से मेरे को एकदम क्लियर दिख रहा. ये जो चश्मा मिला, इसके लिए मैं बहुत बहुत शुक्रिया करता हूँ.
पहिल्या डोळ्याचं ज ऑपरेशन तिथंच झालं याला पनवेलला आणि दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन तिथंच झालं. थोडा वाचण्याचा त्रास होत होता, तो उपचार झाला आणि सगळ्यात सहकार्य लक्ष्मीबाई ट्रस्टनी सगळ्यात जास्त सहकार्य केलं. काय दोन्ही टायमाला व्यवस्थित, तिथं व्यवस्थित असं जेवण खावण सगळं व्यवस्थित होतं आणि यांनी पण चांगली नि आयोजन केलं.
साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आर झुनझुनवाला आणि नवी मुंबई पनवेल यांच्या संयुक्त वि- विद्यमाने आमचं हे नववं विजन आहे. अ, मोतीबिंदू मुक्त शिर्डी अभियान जे अ, ब्रीदवाक्य घेऊन आम्ही आ- आज आनंद वाटतोय की आज आमचं नववं श- नेत्र मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अ- अभियान असल्यामुळं आज सकाळी आठ वाजेपासूनच अ, अ, जे पेशंट आहेत त्यांची प्रचंड गर्दी आहे आणि आता अकरा वाजेपर्यंत जवळजवळ निम्मे पेशंट तर ब म्हणजे आपली तपासणी करून गेलेले आहेत आणि बाकीचे जे ऑपरेशनसाठी पेशंट आहेत तर ते आता दोन वाजता पनवेलला निघतील. तर मनाला एक समाधान वाटते की आपण म्हणजे लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टनी जे हे मोतीबिंदू मुक्त शिर्डी अ, अभियान जे अ, चालू केलं होतं, तर त्या त्या- त्याचा गोरगरीब जनतेला चांगला उपयोग होतोय आणि अ, त्यांचा जो आशीर्वाद रूपी जो डोक्यावर हात आहे त्याचं खूप मनाला समाधान वाटतंय. तर अशी सेवा बाबा आमच्याकडून करून घेऊ ही बाबांना मी प्रार्थना करते.